हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पितृपक्षाला उद्यापासून सुरुवात होते आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची आहे. त्यांची सेवा कशा पद्धतीने करायची आहे, म्हणजे पितरांचं हवन कशा पद्धतीने करायचं आहे, म्हणजे आपल्याला या पंधरवाड्यात पितरांचं हवन करायचं आहे, म्हणजे पितृपक्षात आपल्याला हवन करायचं आहे, तर ते कशा पद्धतीने करायचं आहे, का करायचं आहे, त्यांना सद्गती मिळण्यासाठी, तर यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला आहे, तर तुम्ही खाली जाऊन तो व्हिडिओ नक्की बघू शकता. आणि पितृपक्षात आपल्याला म्हणजे पितरांची सेवा करत असताना किंवा श्राद्धकर्म आपण करत असतो, म्हणजे प्रत्येक पितरांची वेगवेगळी तिथी असते, त्यानुसार आपण प्रत्येकांचे श्राद्धकर्म करत असतो. तर हे श्राद्धकर्म करत असताना किंवा पितृपक्षात तुम्हाला म्हणजे सेवा करत असताना आपल्याला कोणत्या गोष्टींचं पालन करायचं आहे, तरच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं, म्हणजे त्यांना सद्गती मिळत असते. आणि जे काही आपण त्यांचं करतो त्याचं आपल्याला फळ मिळतं. तर ते केव्हा मिळतं, जर तुम्ही काही चुका टाळल्या तर. तर त्या कोणत्या चुका तुम्हाला टाळायच्या यावर सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे पितृपक्षात आपल्याला पितरांची एक सेवा करायची आहे, एका ग्रंथाचं आपल्याला पठण करायचं आहे, तर त्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तो ग्रंथ अतिशय प्रभावशाली आहे, अतिशय दिव्य आहे. जर तुम्ही त्या ग्रंथाचं या संपूर्ण पंधरा दिवसात जर तुम्ही पठण केलं तर तुमच्या म्हणजे कितीही मोठा पितृदोष असो किंवा कितीही म्हणजे पितरांचा तुम्हाला त्रास असो तो निघून जाणार आहे. म्हणजे हा ग्रंथ जर तुम्ही पठण केला तर तुम्हाला नारायण नागबली सुद्धा करायची गरज पडणार नाही, इतकी मी तुम्हाला शाश्वती देते. तर तो ग्रंथ कोणता आहे, कशा पद्धतीने तो पठण करायचा आहे, तो पठण करत असताना आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, यावर मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला इतका छान साधा सोपा मार्ग दिला आहे, तो म्हणजे स्वामींचं केंद्र. स्वामींच्या केंद्रात जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला अनेक गोष्टींची माहिती होत असते, परंतु आता काय होतं की केंद्रात जायला कोणालाही वेळ नाही. परंतु मी रिक्वेस्ट करते की कमीत कमी तुम्ही प्रत्येक गुरुवारी तरी जा, म्हणजे तुम्हाला ही सगळी माहिती, म्हणजे मी जी माहिती देत असते तर ती केंद्रानुसार देत असते. आता जेवढे माझे पितृपक्षात व्हिडिओ येणार आहेत तर तुम्ही बघा, तर ते सगळे आपल्या केंद्रानुसारच आहेत, म्हणून तुम्ही केंद्रात जायचा प्रयत्न करा. तर त्याचप्रमाणे आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला एक ग्रंथ करून दिला आहे, पितृपक्षात त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. जर तुम्ही या ग्रंथाचं पठण केलं म्हणजे या संपूर्ण पंधरा दिवसात घरातली कुठली व्यक्ती असो, म्हणजे स्त्रिया पुरुष कोणीही याचं पठण करू शकतं, किंवा तुमचे मोठे मुलं असतील घरातले जे हे पठण करू शकतात ते सुद्धा करू शकतात. अतिशय दिव्य ग्रंथ आहे. म्हणजे हा ग्रंथ पठण केल्याने तुम्हाला पितरांचा कितीही त्रास असो तो त्रास दूर होणार आहे, तुमच्या पितरांना सद्गती मिळणार आहे. कारण असं मानलं गेलं आहे की या पितृपक्षात पृथ्वीवर येत असतात आणि ते आपली वाट बघत असतात की आपण त्यांचं काय करत आहोत. बऱ्याच वेळा काय होतं म्हणजे जेव्हा व्यक्ती हयात असते तर त्यावेळेला त्याच्या बऱ्याच इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात. काही वेळा आपण त्यांची इच्छा पूर्ण करत नाही, तर त्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी ते पृथ्वी तलावर येत असतात. काही तृप्त आत्मा असतात तर काही अतृप्त आत्मा असतात, त्यांना आपल्याला तृप्त करायचं असतं. तर आपल्याकडून काही गोष्ट राहू नये यासाठी आपल्याला श्रीमद भागवत या ग्रंथाचं पठण करायचं आहे. जे केंद्रात जात असतील त्यांना हा ग्रंथ माहिती असेल. बघा, दिंडोरी प्रणित हा ग्रंथ आहे. फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल. इतका प्रभावशाली हा ग्रंथ आहे. जो याचं पठण करतो त्याला हा ग्रंथ नक्कीच माहिती आहे. म्हणजे याची या ग्रंथाची काय अनुभूती आहे ते त्यांना नक्की माहिती असेल. मनुष्य, देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण व भूतऋण ही पाच ऋणे सोबत घेऊन आलेला असतो. म्हणजे आपण हे पाच ऋण घेऊनच जन्माला आलेलो असतो आणि आपण काय करत असतो, रोजच्या दिनक्रमात या ऋणातून मुक्त होण्याचा आपण प्रयत्न करत असतो. पितृऋणातून जर मुक्त होता आले नाही तर प्रखर पितृदोष लागतो. आपल्याला माहिती आहे, जर आपण पितृऋण फेडलं नाही म्हणजे जसं आपल्याला देवांचं करावं लागतं तशाच पद्धतीने आपल्याला पितरांचं सुद्धा करावं लागतं. जर पितरांचं ऋण आपण फेडलं नाही तर आपल्याला प्रखर पितृदोष लागतो. त्यामुळे काय होतं म्हणजे पितृदोष जर लागला तर संपूर्ण घराला त्याचे भोग भोगावे लागतात, त्याचे परिणाम भोगावे लागतात, तर सगळ्यांनाच याचा त्रास होत असतो. तर यासाठी आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी हा ग्रंथ करून दिला आहे. तर तुम्हाला पितृदोष लागू नये, पितरांचा तुम्हाला काही त्रास होत असेल म्हणजे पितृदोषाची अनेक लक्षणं आहेत. म्हणजे घरात तुमचा आजारपण आहे, मुलं ऐकत नाही किंवा तुमची कुठलेही कामं होत नाही, म्हणजे महत्त्वाचे म्हणजे महत्त्वाचे तुम्ही काही कामं करत आहात ते होत नाही, पैशांच्या तुम्हाला अडचण येतात, सारखं तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं, म्हणजे तुमच्या घरात अशी कोणतीच चांगली गोष्ट होत नाही जी तुम्हाला हवी आहे, तुमच्या मनासारखं काहीच होत नाही, तुम्हाला सततच्या अडचणी येत आहेत. एका अडचणीतून तुम्ही निघाले दुसरी अडचण तुम्हाला येते. म्हणजे तुम्ही समजून घ्या की तुम्हाला पितृदोष लागलाय, तुम्ही पितरांचं काहीही करत नाही आहात. फक्त तिथीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तिथी असते आपल्या पितरांची त्या दिवशी पितरांचं केलं म्हणजे झालं असं होत नाही. तर तुम्ही हा ग्रंथ संपूर्ण पितृपक्षात नक्की पठण करा. म्हणजे हा ग्रंथ इतका प्रभावशाली आहे की तुम्हाला म्हणजे जर नारायण नागबली करायची वेळच असेल तर तुम्ही नारायण नागबली नाही केलं तरी सुद्धा चालेल, संपूर्ण तुम्ही पितृपक्षात याचं पठण करू शकता. तर यात चौदा स्कंद आहेत म्हणजे चौदा अध्याय आहेत. तर या चौदा अध्यायांचं आपल्याला पठण करायचं आहे. सगळ्यात आधी येतं ते स्वामी स्तवन.
त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष याचं पठण करायचं आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची. चोवीस वेळा गायत्री मंत्र, चोवीस वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आपल्या नित्यसेवाच्या ते पुस्तकात आहे. आणि त्यानंतर अध्याय पहिला याला सुरुवात करायची आहे. पहिला अध्याय जो आहे तो पाच पानांचा आहे. म्हणजे प्रत्येक अध्याय चार ते पाच पानांचे आहेत, काही अध्याय तीन पानांचे सुद्धा आहेत. तर मला सांगा किती वेळ लागेल? एक ते दीड तास तुम्हाला याला पठण करायला लागणार आहे. परंतु तुम्ही करून बघा, घरातल्या कुठल्याही व्यक्तीने केलं तरी सुद्धा चालेल. आणि आता करत असताना आता तुम्ही म्हणणार आता एक दीड तास आमच्याकडे तेवढा वेळ नाही, काढा तुम्ही, वेळ मिळेल असं होणारच नाही. मी तुम्हाला म्हणून कसं सांगत असते की म्हणजे आता समजा जर पुरुषांना वेळ नसेल तर महिलांनी जर याचं पठण केलं, आज महिलांनी केलं तर उद्या पुरुषांना वेळ असेल तर पुरुषांनी करा. किंवा महिलांना मध्ये काही अडचणी आल्या म्हणजे पिरियड्स वगैरे आले तर त्यावेळेला पुरुषांनी करायचं. म्हणजे आता दोन दिवस महिलांनी केलं, त्यानंतर पिरियड्स आले तर पुरुषांनी करा. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही दोघं मिळून बघा, संसार आपला आहे तर आपल्या घरात जर काही अडचणी आल्या तर एकट्या स्त्रीला येत नाही, तर संपूर्ण घराला त्या अडचणी येत असतात. म्हणून तुम्ही दोघं मिळून याचं पठण नक्की करा. तर प्रत्येक घरात या भागवत ग्रंथाचं पठण व्हायलाच पाहिजे. तर तुम्ही नक्की याचं पठण करा, कारण मी स्वतः याचे अनुभव घेतलेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते, नक्की तुम्ही याचं पठण करा. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की म्हणजे तुम्ही आता या म्हणजे पंधरा दिवसात तर याचं पठण करणारच आहे, म्हणजे तुम्ही या पंधरा दिवसात याचं पठण करणार, परंतु जर तुम्ही याचं प्रत्येक एकादशीला पठण केलं, म्हणजे महिन्याच्या दोन एकादशी येतात, तर तुम्ही दोघं एकादशीला पठण केलं, जसं तुमचा वेळ असेल तसं, म्हणजे वेळेचं काही बंधन नाही. आता तुम्ही पठण करत असताना सुद्धा पितृपक्षात तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही दिवसातनं म्हणजे रात्री सुद्धा तुम्ही बाराच्या आत कधीही पठण करू शकता दिवसभरातनं. आणि जेव्हा एकादशी येईल तेव्हा सुद्धा तुम्ही कधीही याचं पठण करू शकता. प्रत्येक एकादशीला म्हणजे महिन्याचे तुमचे हे दोन वेळा हे पठण होणार आहे. तुम्ही करून बघा, अतिशय अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे किती प्रखर पितृदोष असो तुमच्या घरात, म्हणजे तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही. तुम्ही करून बघा, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होणार आहेत. आणि पितृपक्षात तुम्ही करून बघा, म्हणजे नंतर तुम्हाला एकादशीला नक्की नक्की तुम्ही एकादशीला याचं पठण करणार आहात. तर आता हा ग्रंथ तुम्ही पठण करा आणि याचे तुम्हाला काय अनुभव येतात ते मला नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.